मोठी बातमी दाखवतोय आम्ही तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं चांगलाच तडाखा दिलेला आहे. चोराखळी परिसरामध्ये अवकाळी पाऊस पडलेला आहे. थेट दृश्य पाहताय आपण. हे दृश्य बारा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारामध्ये अवकाळी पाऊस पडलेला आहे. तुफान अवकाळी पावसानं हा तडाखा दिलेला आप- आपल्याला थेट दृश्य दाखवतोय आम्ही. चोराखळी परिसरामध्ये हा तुफान पाऊस बरसलेला आहे. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील चोराखळी परिसरामध्ये हा अवकाळी पाऊस पडलेला आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातली छोटी बातमी असो किंवा मोठी पाहायची असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे दोन कोटी पंचवीस लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबरचं चॅनल आता सबस्क्राईब करा. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, थेट आम्ही दाखवण्याचं काम करतो आहे. सबस्क्राईब करा चॅनल आत्ताच, तुम्हाला बातम्या दररोज पाहायला मिळतील.
काय झालं झाली. माझ्या फोन मध्ये निघतंय का?
अरे कसलं पाऊस म्हणाली. अरे जमीन किती धुकेजलेली आहे.
काय झालं झाली. माझ्या फोन मध्ये निघतंय का?
अरे कसलं पाऊस म्हणाली.